मला काल एक फोन आला आणि असं सांगण्यात आलं की त्यांना कुठल्या तरी वास्तुतज्ञांनी असं सांगितलंय की त्यांच्या वास्तूमध्ये केळीचं झाड अजिबात लावू नये. केळीचं झाड लावल्यानंतर निर्वंश होतो किंवा केळ जेव्हा तिला फळ लागतं तेव्हा जेव्हा ते त्याचं जे कोंब फाटतो त्यावेळेस ती खूप जोरात ओरडते, त्यामुळं भयावह वाटते, म्हणून केळीचं झाड दरवाजात नको. हल्ली रीलच्या जमान्यामध्ये कोणी काय वाटेल ते आणि वाटेल तसं सांगत आहे आणि प्रत्येकजण त्याच्यावरती विश्वास का ठेवतात मला ते काही कळत नाही. वास्तविक असं नाही आहे. केळीचं झाड हे हिंदू धर्मामध्ये अत्यंत पूजनीय आहे. असं म्हणतात की केळीच्या बुंध्यामध्ये लक्ष्मीचा वास असतो, तसंच केळीच्या पानामध्ये श्रीहरी विष्णू तर मुळामध्ये श्री महादेवाचा वास असतो, ज्याला मूळ शंकर असंही म्हटलं जातं. आज आपण केळीच्या झाडाचा जन्म कसा झाला आणि त्यामध्ये वसणारी देवी लक्ष्मीची कथा काय आहे ते पहिल्यांदा जाणून घेऊयात. केळी हे संपूर्ण आहाराचं फळ आहे. ते अध्यात्माच्या दृष्टीने अत्यंत पवित्र आणि पूजनीय आहे. केळीला बी नसते आणि या झाडाला देठही नसतो. हे झाड इतकं वेगळं आणि खास का आहे, त्याचा जन्म कसा झाला आहे ते आता आपण पाहूयात. पौराणिक कथेनुसार अत्यंत रागीट ऋषी म्हणून प्रसिद्ध असलेल्या दुर्वास ऋषींचा विवाह ऋषी अंबरीश यांची मुलगी कंदली सोबत झाला होता. अंबरीश ऋषी दुर्वास ऋषींचा कोपिष्ट स्वभाव जाणून होते, तेव्हा त्यांनी मुलीकडून काही चूक झाल्यास क्षमा करावी अशी विनंती केली. दुर्वास ऋषी म्हणाले की मी तिच्या पहिल्या 100 चुका माफ करेल. विवाहाच्या काही दिवसानंतर पत्नी कंदली सुस्त झाली आणि एके रात्री झोपी जाताना दुर्वास ऋषींनी मला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठव असं पत्नी कंदलीला सांगितलं. परंतु पहाटे झोपेतून जाग न आल्यानं ती स्वतःही उठली नाही आणि तिने दुर्वास ऋषींना सुद्धा उठवलं नाही. पहाटेची पूजाविधी करू न शकल्यामुळं तिला भस्म होण्याचा शाप त्यांनी दिला. कंदलीचे वडील अंबरीश ऋषींना ही गोष्ट समजल्यावर ते अत्यंत दुःखी झाले. तेव्हा दुर्वास ऋषींनी त्या भस्म झालेल्या कंदलीच्या राखेचं केळीच्या झाडामध्ये रूपांतर केलं आणि या झाडाची सर्वत्र पूजा केली जाईल असा आशीर्वादही दिला. अशा प्रकारे केळी या झाडाचा जन्म झाला. आरोग्याच्या दृष्टीने केळी हे महत्त्वाचं फळ आहे. देवाच्या प्रत्येक पूजेमध्ये प्रसाद आणि भोग म्हणून केळीला मान असतो. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे मला जरूर नक्की कळवा. अर्थात या पुराणातल्या कथा असतात, यांना आपल्याला पटण्यासारखं जरी काही नसलं तरी याला एक आधार देऊन त्याचं महत्त्व किंवा आयुर्वेदिक महत्त्व सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो. केळीच्या खोडात म्हणजे केळीचा जो बुंदा असतो त्याच्यातून येणारं पाणी असेल किंवा केळीचं पान असेल त्याच्यावरती खाणं. आता जर तुम्ही बघाल तर जे देवकणांचा जो शोध लागलेला आहे, आपण गॉड मॉलिक्युल्स म्हणतो आपण त्याला, तर ते आपण पाहतो की त्यांनी शास्त्रज्ञांनी असं सांगितलं आहे की गॉड मॉलिक्युल्स काही वस्तूंमध्ये फार मोठ्या प्रमाणात असतात. मग विड्याचं पान असेल किंवा केळीचं पान असेल किंवा आपण आजकाल हेही बघतो की संशोधनाच्या माध्यमातून केळीच्या पानावरती जी मंडळी जेवण करतात त्यांना कसल्याही प्रकारचे रोग आजार होत नाहीत.
केळीचं झाड तुम्ही जर का मंगल कार्याच्या प्रसंगी दोन्ही बाजूला लावलं तर ते एक तर लवकर मरत नाही आणि ते अतिशय पवित्र सुंदर असं वाटतं आणि देवतांसाठी आगमनासाठी ते खूप छान मानलं जातं, पवित्र मानलं जातं. आणि अर्थात केळीच्या फळांचापासून सालापासून ते सालाच्या आतलं जे पांढरं असतं त्याच्यामध्ये सुद्धा खूप जास्त गुणधर्म असतात. आणि अशा प्रकारे हे केळीचं झाड लावू नये असं जर कोणी म्हणत असेल तर ते चुकीचं आहे. आपण केळीचं झाड निश्चित आपल्या जागेमध्ये लावू शकता. फ्लॅट सिस्टीममध्ये हल्ली शक्य नाही कारण ते मोठं होतं, पण तुमचा खूपच मोठा फ्लॅट असेल किंवा त्याच्यात गार्डन असेल, हल्ली फ्लॅटमध्ये पण गार्डन असतात, तर तुम्ही केळी जरूर लावू शकता, काही प्रॉब्लेम नाही.